नमस्कार, मी प्राध्यापक बापूसाहेब कुमार करडे पाटील, तुळजाभवानी देवीचा मुख्य पुजारी. आज आपण आजच्या दिवशी असणाऱ्या हरितालिकेच्या सणाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आज अमावस्यापासून असणारा तिसरा दिवस, हा तिसरा दिवस आपण हरितालिकेचं या ठिकाणी पूजन या ठिकाणी साजरा करत असतो. आता भक्तांना हे माहिती नाही की हरितालिका म्हणजे नेमकं काय, तर आज आपण या ठिकाणी हरितालिकेबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला देणार आहोत. असं म्हणतात की शिव जे आहेत, या शिवांची जी पहिली पत्नी आहे ही पहिली पत्नी म्हणजेच सती आहे. मात्र या सतीनं आपल्या वडिलांकडून झालेल्या अपमानामुळं या ठिकाणी अग्निकुंडामध्ये आपला जीव या ठिकाणी दिलेला आहे. आणि मग शिव यानंतर मात्र खूप अशा वैराग्यामध्ये या ठिकाणी गेलेले. मग अशा वेळेस या सतीला जो पुढचा अवतार त्या ठिकाणी पुनर्जन्म जो घेतलेला आहे तो पुनर्जन्म म्हणजेच या ठिकाणी पार्वतीचा अवतार आपल्या इथं समजला जातो. आणि मग हे जी काही पार्वती आहे ही साक्षात या ठिकाणी पर्वताची पुत्री आहे. आणि मग या पार्वती जशी मोठी झाली त्यावेळेस नारद मुनींनी तिच्यासाठी एक अनुरूप असं स्थळ म्हणजेच विष्णूंचं स्थळ या ठिकाणी पार्वतीला पर्वत राजांकडे आणलं. आणि मग अशा वेळेस पर्वत राजांना नारद मुनी सांगू लागले की विष्णू अतिशय धनाढ्य, त्यांच्याकडे खूप अमाप अशी संपत्ती असणारे हे विष्णू आहेत आणि तुमच्या पार्वतीसाठी हे विष्णूंचं जे स्थळ आहे हे अतिशय उत्तम राहील. मग अशा वेळेस पर्वत राजांनी सुद्धा, दक्ष राजांनी सुद्धा या ठिकाणी नारदाचा हा जो प्रस्ताव आहे हा प्रस्ताव थोडा मान्य केला. मात्र अशा वेळेस मात्र पार्वतीला मात्र पार्वतीच्या मनात मात्र शिवच होते. आणि मग अशा वेळेस पार्वतीने स्वतःच्याच मैत्रिणीकडून स्वतःचा अपहरण करण्याचा त्या ठिकाणी डाव केला आणि मैत्रिणीकडून स्वतःचं अपहरण या ठिकाणी केलेलं आहे. आणि मग अशा वेळेस अपहरणाला हरिता असं म्हटलं जातं. हरिता म्हणजे अपहरण आणि तालिका म्हणजे मैत्रिणी. आणि मग या ठिकाणी अपहरण मैत्रिणी मार्फत यालाच आपल्या इथं शब्द आहे हरितालिका. आणि मग ते अपहरण केल्यानंतर ही जी पार्वती आहे ही वनामध्ये गेली. वनामध्ये गेल्यानंतर तिने वाळूपासून या ठिकाणी शिवलिंग या ठिकाणी तयार केलं आणि या शिवलिंगाची तिने मनोभावे या ठिकाणी पूजा केली. अशा वेळेस साक्षात शिव तिच्यावर प्रसन्न झाले आणि शिव प्रसन्न झाल्यानंतर त्या पार्वतीने शिवाकडून लग्नाचं या ठिकाणी वचन या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि म्हणून या ठिकाणी ह्या मुलीने म्हणजे या पार्वतीनं या ठिकाणी शिवाला प्रसन्न करून घेतल्यामुळं हा जो सण आहे हा सण आपण या ठिकाणी साजरा करत असतो. तर अशा प्रकारे प्रत्येक जे काही मुली आहेत ज्यांचं अजून लग्न व्हायचं बाकी आहे, कुमारिका मुली आहेत, मग आपल्याला सुद्धा असा शिवासारखा पती मिळावा या हेतून कुमारिका मुली या ठिकाणी हरितालिकेचं व्रत धरतात आणि या ठिकाणी मनोभावे या ठिकाणी शिवासारखाच आपल्याला पती मिळावा असेच या ठिकाणी शिवाकडे प्रार्थना करत असतात. आणि सोबतच ज्यांचं लग्न झालेलं आहे त्या सुद्धा या ठिकाणी आपल्या पतीचं आयुष्य आहे हे आयुष्य वाढावं यासाठी सुद्धा हे हरितालिकेचं व्रत या ठिकाणी धरत असतात. तर अशी ही हरितालिकेची या ठिकाणी कहाणी आहे. जय भवानी, जय शिवराय, जय शंभो.